नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आता गणपतीजवळ म्हणजे उद्या आता शनिवारी गणपती येत आहे ना, तर माझी मुलगी आज गेली होती बाजारात, म्हणजे आज आहे गुरुवार. गांधीनगरला गेली होती बाजारात. तर गांधीनगरवरनं गणपतीच्या सजावटीसाठी काय काय आणलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, ही पानं आहेत. तर हे काय मी उलगडून नाही दाखवणार तुम्हाला. हे बघा, डेकोरेशनमध्ये तुम्हाला दिसेलच ते. हे बघा, हिरवी पानं आहेत. कैवल्याचा चाललेला आहे दंगा मध्ये मध्ये. हे एक आणलेलं आहे बघा, दिसतंय ना. हे असे छोटे छोटे गजरे पण आणलेले आहेत. आता ते कुठं लावणार आहे मला काय माहीत नाही. तर ते छोटे छोटे गजरे पण आणलेले आहेत. हे बघा, हे पिशवी भरून गजरे आणलेले आहेत. ही फुलं आणलेली आहेत बघा गुलाबाची. बघा, ही पण गुलाबाची फुलं आहेत, याचा वेगळा कलर आहे. ही आणि फुलं आहेत बघा. कैवल्य बघतोय माझ्या तोंडाकडं. आणि हे एक ओढणी आणलेली आहे. तुम्ही ओढणी म्हणताय का काय म्हणताय मला काय माहीत नाही बघा. ही एक ओढणी आणलेली आहे. हे बघा, हे कसं आहे कुणास ठाऊक, काय उलटं सुलटं काय कळेना झालं मला. हे दोन डबे आणलेले आहेत आणि फोम पण आणलेला आहे. फोम दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा एक फोम आणलेला आहे आणि हा एक आणलेला आहे फोम. आता ती काय करणार आहे, कशा प्रकारे करणार आहे मला काय माहीत नाही. आता तिच्या डोक्यामध्ये काय म्हणजे आहे ते मी नाही सांगू शकत तुम्हाला. घर जरा चांगलं झाल्यामुळं मला जरा समाधान वाटायला लागलेलं आहे, कारण लई घर खराब झालं होतं. घराचा व्हिडिओ टाकायचा होता, पण बघूया आता टाकते का नाही कुणास ठाऊक.
छान वाटते ना? अजून खाली तरी थोडा पसारा आहे म्हणून नको वाटतं. हे बघा, घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, त्यात असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. तर अशा प्रकारे आणलेलं आहे भरपूर असं साहित्य. आता ते केवढ्याच आणलेलं आहे मी दुपारी तुम्हाला लाईव्हवरती सांगितलेलंच आहे. तर आता काय काय ती करणार आहे, ज्यावेळेस का नाही ते डेकोरेशन होईल तेव्हाच तुम्हाला कळेल. डेकोरेशन पूर्ण झाले की तो पण व्हिडिओ मी टाकणारच आहे, कारण आपलं यूट्यूब चॅनल आहे त्यामुळे ते सगळं डेकोरेशनचं तर तुम्हाला कळलंच पाहिजे ना का काय Minaxi Burud डेकोरेशन करणार आहे ते तुम्हाला समजलंच पाहिजे. तर ते तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. इकडं काय वल्ल्याचा आमचा सगळा पसारा आवरून झालेला आहे, तोपर्यंत पिशव्या पिशव्या गोळा करून चालू आहे त्याचं. तर बस इथंच आता स्टॉप करते व्हिडिओ मी. तर तुम्हाला म्हणजे जे घेतलेलं आहे साहित्य कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका.